नाशिक शहरात दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून नुकतीच अंबड परिसरातील माऊली चौकामध्ये एका मोबाईल दुकानात चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाच्या अंमलदार अनिस गाडवे यांनी महत्त्वाची माहिती मिळाली की कार्तिकेय नगर परिसरामध्ये गुन्ह्यातील संशयित मोबाईल विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार पथकानं तात्काळ सापळा रचून एका विधी संघर्षितास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं चोरीची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून एक लॅपटॉप, तीन मोबाईल फोन्स आणि चार हजार रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. ही कारवाई अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, पोलीस हवालदार योगेश देसले आणि राहुल जगताप यांच्या गुन्हे शोध पथकानं केली आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास अंबड पोलीस करत आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.